ते पाहिजे तुळशी तोंडात घाला. म्हणजे पप्पा सांगेन मी. गेला पळून. ए शिव, ए गोलगप्पू. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Bhausaheb Tayde. पाहुणे आले आमच्या घरी. ते पाहिजे तुळशी तोंडात घाला. म्हणजे पप्पा सांगेन मी. गेला पळून. ए शिव, ए गोलगप्पू, चल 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 इकडे चल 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 ना. जवळच पाहिजे त्याला मांडरी घेऊन. ए गोला, ए गोल गोल, चल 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 ना, चल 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 चल. मम्मी कुठे? आवरलो मम्मीचं? मम्मी चल ना.
ते वडा भरला ना, आवाज होते ना वडा.
पप्पा कुठे?
बाहेर नाही का?
काय माहित, गेले वाटतं बाहेर कुठेतरी.
ते फराटावर असते निकड सकुबाई तिथं.
चल लवकर,
दुकानात जायचं का दुकानात लागणार?
दुकानात जायचं ना.
दुकानात जायचं.
हम्म.
पाहून दुडी असताना आपल्या दुडी टाक ना मोठा मोठा दोन्ही टाक दुडी त्याच्या बुडे बुडे.
तर आम्हाला जायचं आहे बाहेर. आज लग्नाचा वाढदिवस आहे, काहीतरी खरेदी करणार आहे.
हम्म. फोन लावत नाही, फोन लावत नाही मग. मी तिकडून लावला फोन.
पैसे संपले असेल त्यांचे.
हा, गिऱ्हाईक राहतं. बर, मग कधी येणार आहे? कधी येणार आहे?
ए ही आली स्वरा.
ते आमच्या घरासमोरचे पाहुणे अनिलराव काळे.
काय
ए सर इकडे बघ, तुला यायचं नाही आमच्यासोबत लग्नाला? आम्ही चल लग्नाला. ते अंकल पण चालले लग्नाला. चल नवीन ड्रेस घाल. अरे अंकल जुना ड्रेस घातला.
ए, नवा आडला रे म्हणजे त्या पोराचे
हं, नावाच आहे ना, जुना आहे, जुना जुना आहे.
नवा आडला.
त्याला प्रेस नाही केलं काही नाही आहे ना स्वरा?
काय नवा आहे?
इकडे बघ, मला मला बघून सांग, जुना आहे का नाव आहे?
नवा आहे. हा
जुना आहे, जुना आहे, जुना.
काय? हा काय? हा
तू म्हण स्वरा, ओल्ड आहे, ओल्ड
नवा आहे.
ओल्ड आहे, ओल्ड
हा थांब थांब, ते- ते थांब. काय आहे?
ओल्ड ओल्ड
नवा नवा.
जुना. तू घालणार आवडायचा आहे. लोक चालले ते मग गाडीत बसून. ते बघ आंटी चालले, ते चालले, ते बघ.
ते गोद्या बघ पाहत ते गोद्या पाय तुझी दात तुला ऐकलं का?
ए शिव, कोण आलं? कोण आहे? कोण आलं?
त्याला विचारायला
तू कर विठ्ठल विठ्ठल कर, कर विठ्ठल विठ्ठल कर ना तू, विठ्ठल विठ्ठल कर ना, कर विठ्ठल विठ्ठल. डान्स करतो का? हा सकू बाजारला जाते. ए आदू बाळाला धोका दे ना, धोका दे बाळाला.
धोका दे बाळाला, बाळा धोका दे बाई.
जा जा तुमच्या घरी पळा, उठा, तुमच्या घरी जा पटकन, तुमच्या घरी जा, तुमच्या घरी जा पटकन, पळा तुमच्या घरी, निघा दोघं तिघं पटकन, लवकर उठा. काय लाईट नाही आमच्या इथं. पळ तुमच्या घरी, पळ पळ. कसं काय वाटलं तो आमच्या घरी येतो मामाच्या मुलीवर लाईन मारासाठी? पळ लवकर. हा झोका दे मग. तुला कोणती आवडते, ही का ती?
तुला कोणती आवडते अजून? आरवी आवडते का स्वरा?
स्वरा आवडते का? यारी नाही आवडत का? ती आवडते का? स्वरा का? बर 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 बर. स्वरा इकडे ए स्वरा, स्वरा काय
जायचं नाही का
कुठं कुठं जायचं?
फिरायला?
जायचं ना मम्मी पप्पाला आवडते ना.
बर चला मग लवकर. झालं का? गंधाची बाटली घेतली होती ना? अहो, कुठं घेतली? त्या माणसाला नव्हती कटाची बाटली नाही का रुपाली?
पप्पा पप्पा तुमची पगार झाली ना?
काल मी विचारलं होतं.
चला मग पटकन.
तुझी कोण बरे चार हजार रुपये आले,
मम्मी पप्पाची पगार झाली, चला पटकन.
चला चला, पप्पाची पगार झाली.
तर नमस्कार मित्रांनो, आलो आहे आपण खरेदी करण्यासाठी दुकानामध्ये नवरीची. तर पप्पा पप्पा आईचं म्हणणं होतं की तुला पण एक साखळी घेऊन टाक. पप्पाने माझ्यासाठी साखळी काढली आहे. आईची खूप इच्छा होती साखळी घेऊन टाक तुला एक. आईला नकोच म्हणलो तुम्ही. पप्पा पप्पांनी घेतली आणि काढली, घेऊन टाकली. डन कधी पप्पाने हीच छान आहे. आणि आणि हे दोघं जण बाहेर खेळ बाहेर खेळत आहेत. तर या दोघांना म्हणलं तुम्ही येऊ नका आमच्यासोबत, आम्हाला लांब जायचं आहे. हे दोघं आले मागं लागून आणि आले तर आले बाहेरच बसले दुकानच्या. तो डीजे चालू आहे बाहेर. डीजेवर मस्तपैकी थोडं डान्स करत जाते बसल्या बसल्याच अंगावर होतात. आणि मध्ये पण येत नाही, बाहेर थांबवले ते. यांना म्हणलं मध्ये चला, तर नाही म्हणते मध्ये नाही यायचं आम्हाला. दोघांना बसलेत. तोपर्यंत आमची आम्ही खरेदी करतो.
किती भरली म्हणले ही?
पंचवीस ग्रॅमच्या वर. पंचवीस ग्रॅमच्या वर.
तीन ग्राम है ना?
मला किती घ्यायचं?
लहान मोठं येत नाही का जास्त दिसत.
नाही ते लय मोठं आहे. हा, हे आठ आहे. हे लय बारीक आहे.
ग्रामला कमी येते.
हे एक ग्रॅम भरला. हा, हे भरलं एक ग्रॅम.
हे बी भरले ग्राम हे.
हा,
तर तुम्ही बघू शकता नवरीला पूर्ण कन्फ्यूज करून टाकलं आहे. ही घ्यायची का ती घ्यायची का. चार पाच जण आहे. चार पाच जण म्हणतात ही ही छान आहे, ती छान आहे. बघू आता नवरी कोणती पसंत करायची. तर काढली वाटते ही छान आहे म्हणते ती, ही छान आहे. आणि ते पूजा म्हणते ती छान आहे, मम्मी म्हणजे ती छान आहे. सगळं कन्फ्यूज करून टाकले तिला. नऊ पप्पाला आवाज इकडं.
नऊ हजार
ए आदू, आदू, ए आदू, चला इकडे, चल चल इकडे, चला इकडे लवकर. झाला नाही बरं.
चला चला पटकन या लवकर.
काय किती भरले, काय भाव आहे, काय नाही विचारा का? हा.
उलटे झाले ते ताप.
चांगले का रे?
हम्म.
ते घ्यायचं का?
तेच घे.
उलटे झाले मग काय चांगले
हा.
चांगले.
बाकी मोठी ना. नऊ हजारात बसते. आठ हजार दोनशे कोणते? आठ हजार दोनशे. मला वाटलं
किती
नऊ हजारात बसते.
नाही नाही दुसरा असं नाही तर मग.
नाही ना, तेच आहे ना. साडेआठ साडेआठ मध्ये.
ए झोपू नका, उठा. कुठं झोपू नका इथं.